सर्व मंगल मंगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आता नवरात्र सुरू आहे आणि प्रत्येकाच्या मनात येत आहे की आपल्याला देवीची ओटी भरायची आहे. तर देवीची ओटी ही खणा नारळानेच भरायची असते, परंतु ती कशी भरायची? तर देवीला जे काही आपल्याला ओटी भरायची आहे त्यामध्ये साडी ही सुती किंवा रेशमी असायला पाहिजे. आता सुती किंवा रेशमीच का पाहिजे? कारण देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि धरून ठेवण्याची क्षमता धाग्यांच्या तुलनेत या धाग्यांमध्ये अधिक असते. इतर धाग्यांच्या तुलनेत सुती आणि रेशमी धाग्यात जे काही देवतेकडून सात्विक लहरी येत असतात ती ग्रहण करण्याची क्षमता जास्त असते. एका ताटात तुम्हाला साडी घेऊन त्याच्यावर खण, नारळ आणि थोडे तांदूळ ठेवायचे आहे. आता नारळाची शेंडी ही देवीच्या दिशेने असावी. नंतर ताटातील त्या सर्व वस्तू आपल्या हाताच्या ओंजळीत घ्यायच्या आहेत आणि ओंजळीत घेतल्यानंतर त्या स्वतःच्या छातीसमोर येईल अशी ओंजळ, असं त्या ओंजळीत ते सर्व सामान घेऊन स्वतःच्या छातीसमोर ती ओंजळ येईल अशा पद्धतीने तुम्हाला देवीच्या समोर उभा राहायचं आहे. देवीकडून चैतन्य मिळावे आणि आपली आध्यात्मिक प्रगती मिळावी म्हणून तुम्हाला मनोमन भावपूर्ण तिला प्रार्थना करायची आहे. यामुळे काय होते की देवीतत्व जागृत होण्यास सहाय्य होते. आता ओटीचे साहित्य हे देवीच्या चरणी अर्पण केल्यानंतर ओटीच्या साहित्यावर आपल्याला तांदूळ थोडेसे वाहायचे आहे. देवीला अर्पण केलेली साडी ही शक्य असल्यास, जर शक्य असेल तर ती तुम्ही परिधान करावी. तसेच जे काही नारळातील खोबरे आहेत ते प्रसाद म्हणून तुम्ही ग्रहण करू शकता. ओटी भरताना हाताची ओंजळ ही छाती समोर ठेवून उभे राहावे. आता देवीची ओटी भरताना होणारी सूक्ष्मातली प्रक्रिया काय आहे की तर नारळाच्या शेंडीकडे देवीचे तत्व आकृष्ट होते आणि हे तत्व नारळाद्वारे खण आणि साडी यामध्ये संक्रमित होण्यास सहाय्य होते. तसेच नारळाच्या शेंडीतून प्रक्षेपित होणाऱ्या लहरींमुळे जीवाच्या शरीराभोवती आपल्याला संरक्षण कवच मिळते. त्यामुळे आपण त्या पद्धतीने ओटी भरताना देवीच्या समोर उभे राहायचे आहे. आणि ज्यावेळेस आपण साडीवर खण ठेवतो तर तो खण कशा पद्धतीने ठेवायचा, तर तो त्रिकोणी पद्धतीने ठेवायचा. तर हा त्रिकोणी पद्धतीनेच का ठेवला जातो? देवीला अर्पण केला जाणारा खणाचा आकार हा त्रिकोणीच का असतो? तर त्रिकोणी आकार हा ब्रह्मा, विष्णू, महेश यापैकी ब्रह्माच्या इच्छाशक्तीशी निगडीत आहे. ब्रह्मांडातील इच्छा लहरींचे भ्रमणही उजवीकडून डावीकडे त्रिकोणी आकारात म्हणजेच ब्रह्मांडातील इच्छा लहरींचे भ्रमण हे उजवीकडून डावीकडे त्रिकोणी आकारात संक्रमित होत असतात. देवीला त्रिकोणी आकारातील खण अर्पण करणे म्हणजे आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी यासाठी आदिशक्ती श्री दुर्गादेवीची इच्छाशक्ती प्रबळ करून तिची कृपादृष्टी आपल्यावर करून घ्यायची असते. त्यामुळे तिला खणा नारळाची ओटी भरली जाते. त्यामुळे देवी अत्यंत प्रसन्न होऊन तुम्हाला शुभ आशीर्वाद देत आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही या नवरात्रनात देवीची ओटी भरा. नाही तुम्हाला शक्य झाल्यास देवीच्या ठिकाणी मंदिरात वगैरे, तर तुम्ही घरच्या देवीसमोर देखील खणा नारळाची ओटी भरू शकता आणि जी काही साडी आहे ते तुम्ही परिधान करू शकता. नारळ तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकता, तांदळाचे तुम्ही खीर करू शकता किंवा भात करून तो प्रसाद म्हणून देखील खाऊ शकता. अशा पद्धतीने नक्की नवरात्रनात तुम्ही देवीची आई दुर्गा मातेची ओटी भरा. माहिती आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही माहिती खूप लोकांपर्यंत पोहोचवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.